अंगावर दुखणी काढायची, कुडकुडायची, ताप यायचा त्यांना बी, पण त्यातनं ती बाजूला निघायची. आजकाल तशी सहनशक्ती कुणात राहिली बी नाही. पण आता वाळक दिसतच नाही त्या, कुठंच नाही ते.
पैसे दिले का तुमचं?
अरे देतो की लागा, म्हणजे काय तुला काय चोर बीर वाटलो काय?
अरे काय गप्पा हाणाच्या नादात निघाल्यावर काय करायचं?
अरे देतो की मामा, देतो की पैसे दोन दिवस.
पैसे दिले का ह्यांनी?
काय हायब्रीड बियाणं ही फक्त पोट भरायसाठी केलेलं आहे. हायब्रीड बियाणं ही फक्त वाढत्या लोकसंख्येचं पोट भरायसाठी बनवलेलं आहे. पण हे देशी बियाणं.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी निघालो सुचिताला सोडायला. तिला शाळेत परीक्षेचा आज कितवा पेपर आहे का?
आज का?
आणि अजून किती पेपर आहेत? एक म्हणजे आजचा एक दिवस आणि अजून एक दिवस जर तिला जाऊन आणलं की तिला झाले, तिची परीक्षा संपली, तिला सुट्टी लागली. आणि तुम्हाला बघायला मिळेल इथं रंगीबिरंगी मासं असं ना वर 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 यायला लागले ते. पहिले येत नव्हतं पण आता वर यायला लागले. आणि इतकी संख्या वाढली आहे माशांची की बघायला एकदम मस्त वाटतंय. भगव्या रंगाचं काय, काळ्या रंगाचं काय, सगळं कलर मिक्स झालं ते ह्यांच्यामध्ये. आणि मधमाशा पण इथे येते ते पाणी प्यायला, आणि मासं पण आहेत. चला, किती वाजले आता?
उशीर झाला आज.
चला तर हरिण मी आलोय पोस्टामध्ये. सगळ्यांचं असं पॅकिंग करून पाठवायचं चालू आहे हे असं सगळं. आणि पहिल्यांदा आणलं होतं आम्ही पोत्यामध्ये, पण ते काय ते चालत नाही, पूर्ण प्लॅस्टिक पाहिजे याला, त्यामुळे प्लॅस्टिकचं परत गुंडाळलं, ह्याला फिटिंग झालं.
हम्म.
हरीचा घाम निघाला. होय हरी, हां,
मला गुंडाळायला लावलं त्याने. मला हे पेपर पण आणायला लावला का त्याने आता असं.
ह्याने ह्याने चिटकावलं वरनं सगळं. चला बरं झालं हरीनं आणून दिलं. हरी तसा हुशार आहे.
आज हुशार नाही, हाजरी घेणार आहे आजची दिवस.
<laughs> हरीला हजरी देऊन टाकू आपण. ह्यांना काम वाढावं केलं की ह्यांचं, आता ह्यांना बरंच करावं लागणार आहे. नमस्कार. ते बटाटे घ्यायचं चालू आहे ह्यांच्या दुकानात, लय मोठं दुकान आहे. चला, नुसतं बटाटच का? मागं बटाट्याचे थापे आहेत सगळ्या.
नुसतं बटाटे, माग बटाटे थापे आहेत.
ओके, जर ही बटाटे ठेव. हरी घ्यायला लागलाय दोन किलो बटाटे.
दोन किलो बटाटे.
चार किलो घेणार होते पण यांनी स्वस्तात दिलं नाही. स्वस्तात दिलं असतं तर घेतलं असतं.
हां,
काय नाव? हा चला, मुंबईवरनं लोक येते बटाटे घ्यायला, तुमचे जरा स्वस्तात लावा हरीसाठी बरं का, माझ्यासाठी नाही.
किती झाले?
किती? चार किलो करा. काय म्हणतं, किती कशी पाहिजे तुला?
शंभर रुपयाचे चार किलो.
चार किलो करा,
बघा आता कसं काय जाहिरात बी झाली, दहा रुपये वर मागतात आपल्याला.
काहीतरी फायनल करून टाका, जाऊ दे. चला, नाही मी मी घेतलं असतं, मी दिलं असतं पैसे, पण हरी घ्यायचा आहे,
<laughs> असं काय नाही, देतो आम्ही पण.
हरीसाठी स्वस्तात द्या जरा. किती झालं? झालं का चार किलो? करा.
चला अर्धा किलो गवार घेतले हरीनं, अर्धा किलो मी बी घेतो. ताईंनी लय घासून घासून कमी केलंय,
मग गवार मार्केटमध्ये कुठंच नाही.
कुठंच नाही.
मी मला वाटतंय दोन महिने बघितलं गवार नाही कुठं.
चला दोन महिन्यानंतर हरी गवार खातोय.
हा
चला मला बी द्या अर्धा किलो.
नाही. अगोदर नव्हती
नाही नाही दोन महिन्याने आम्ही गवार खातोय असं म्हणलं हो आम्ही.
म्हटलं, गवार नव्हती मार्केटमध्ये, गवार नव्हती म्हणून विचारलं. ला घरचीच आहे काय?
कसे देऊ लिंब? वीस रुपयाला ढीग, एक ढीग. हे आपाला लागते ते लिंब, मूठ मारायला लागते ते नाही का?
घेतोय. काल नाव काढलं होतं आपण. नाही बाबा, तसलं काय नाही.
<laughs>
लावा की व्यवस्थित. नेहमी नेतो तुमच्याकडून आम्ही, नेतो का नाही आपण?
नेहमी येतो का तू?
मग ह्यांच्याकडून येतो की आपण घेऊन.
हा मग घ्या, द्या की राव स्वस्तात. तुमचं गिरायक आहे.
पन्नास तीन टाका, मोठं टाका, मात्र थोड्या होय.
पन्नास तीन ढिगलं
आता लिंब मागणार होय.
लिंब मागणार आता हेत ना पडू. उन्हाळा दिवस आहे, आज गुरुवार आहे, असा बाजार भरलेला आहे सगळीकडं. काय घ्यायचंय का हऱ्या?
अजून मिरची घ्यायची
बर, ककडी घेतली. ह्याला काय म्हणायचं, वाळाक म्हणायचं का काकडी?
टाका की एक अजून आम्हाला बार
वाळू कसलं असतं? वाळक वाळक कसली असते ती तरी बारकी.
बाळक दुसरी.
पण आता वाळक दिसतच नाही त्या, कुठंच नाही ते.
पैसे दिले का तुमचं?
अरे देतो की लागा, म्हणजे काय तुला काय चोर बीर वाटलो काय?
अरे काय गप्पा हाणाच्या नादात निघाल्यावर काय करायचं?
अरे देतो की मामा, देतो की पैसे दोन दिवस काय.
पैसे दिले का ह्यांनी?
हा मग दे.
आपण
अरे दम आहे का नाही का तुला? <laughs> अरे बाबा काय हा इथंच आहे.
गप्पा हाणाच्या नादात निघाल्यावर काय करायचं बाजारमध्ये?
तर हरीला सोडलं, आता मी निघालोय सुचिताला आणायला. तिचा शाळा सुटायचा टायमिंग झालाय आता. तिला आणून परत तसंच मळ्यात जाऊ आता. आता एक वाजून गेली जवळजवळ, दीड वाजत आल्या. त्या दिवशी आपण शेवटचं जे भरलं होतं का हे बुसकाट, ते खाली करायचं राहिलं होतं, तर खाली केलं मी, म्हणजे चालू आहे खाली करायला. आज चिंगीला इकडे येवदार येवदार करायला लागले. मी त्याला कॅरे कॅरेटमध्ये ठेवलं तर तिने बघा इथं असं सांडून टाकलं. तिला फक्त ती पाहिजे, तिचं तिकडंच लक्ष आहे.
ती म्हणती मला कवा ह्या ढिगाऱ्यावर सोडल आणि मी मनसोक्त खाईन असं झालंय.
हां नास कधी करण, हां उधळून लावण, ते असं त्याला कपाळाला खाजवतं ना तिच्या, तर ती कसं रगडल त्याच्यावर आणि सगळं अस्ताव्यस्त कसं करून टाकल, हिचं एवढंच लक्ष.
शेंगाने उधळून कधी लावल.
ती बघा सोम्या शांत आहे आपला, ती म्हातारे काय आता त्यांना ठेवलं ना ती शांत झाली. हिचं मन कधी शांत होणार नाही.
बरं, वडायचा कागद डायरेक्ट खाली.
वडकी खाली तर जाणार नाही ना आता.
हां, आता नाही जाणार खाली परत, नाही तर मग प ते प जरा पुढं घेऊ थोडं ट्रॅक्टरने.
का थोडं पुढे घेतो थोडं.
हां, ठेवलं गायला बुसकाट चिंगाटला
चिंगाटला ठेवले आणि तिने सांडून टाकलं.
खाऊ देते तिला सांडल्याला. आता तिला नको ठेवू अजिबात, अजिबात सुद्धा ठेवू नको तिला.
ढिगारा कर.
बरं चला, जायचं गहू कापायला.
चला.
चला, दिवसभर खाली कल्लाय, एक एक पात लागली पाहिजे. लय हे होतं, उरकत नाही पटापटा पटापटा. तर काय कामाने मला यायला उशीर झाला. तर ह्यांनी दोघांनी पाती लावल्या आणि मला बघा ह्यांनी कशी कोलमाडलेली पात ठेवली आहे. म्हणजे पडलेलं हे असं पडलेलं सडलेलं, आणि इळा असा मुंडका ठेवलाय, म्हणजे उरकुनी पुढं जाऊनी काम फास्ट होऊनी.
आज लावायचं या शर्यत.
आज नको लागा, आज तुम्ही चांगलं इळं घेतलं ते इळं चांगलं घेतलं ते लांब पुढं गेला हो. आणि आता कसं व्हायचं, मला जमल का तुमच्याबरोबर यायला?
काल पण ह्याच्यापासून लावली, तू इथपर्यंत आलता आणि तेव्हापासूनच मी लावली.
तिथनं बसू का मी आईपासनं? हा मग का रे. बरं मी येतो हळूहळू, घ्या आज काय शर्यत नको, एवढी पात लावायची आपल्याला. झालं मग किती वळी राहिल्या? तीन पाच वळी राहिले. म्हणजे आजचा उद्या काहीच राहत नाही आपल्याला, सकाळ संध्याकाळ दोन टाईम घेतलं की. चला, दिवस खाली मावळायला आला, मला उशीरच झाला.
The next day.
दिवस चांगला वरी आलाय. दिवस उगवताना आलतो आम्ही इकडं, गहू कापाय चालू आहे. कसं वाटतंय सकाळ सकाळी?
सकाळ सकाळच काम उरकतं, सकाळ सकाळ गव्हाच्या लोंब्या पडत नाही. तसं आपला गहू काय पुढं गेलेला नाही, पण जर का गहू वाळला काय कारणाने पुढं गेला कापायच्या, तर हे लोंब्या अशा तुटून पडते ते. त्याच्यामुळं माणसं सकाळ सकाळच गहू कापते ते. सकाळ सकाळ गहू कापलं की नुकसान होत नाही.
जरा ते दैवाराने हे झालेलं असतंय.
हां, तरी आपण मापात कापला गहू आपला, आहे का पुढं नाही गेला.
हम्म पुढं नाही गेला.
काय चांगला आहे गहू. ह्या गव्हाचे इकडे दाखवतो तुम्हाला.
हं
ह्या गव्हाचं बघा, आता आपल्या जावा दाखवायला दुसरं नाही. ह्या गव्हाची लोंबी फक्त एवढीच असते,
बोटावर घेऊन दाखव की.
म्हणजे फक्त एक ते दीड इंच. आणि काय काय गव्हाच्या लोंब्या एवढ्या लांब असते त्या.
हा, ईद ईदभर असतं ते.
हायब्रीड हायब्रीड गव्हाच्या लोंब्या एवढ्या कंप्लीट पाच पाच इंच.
थांबा, एक लोंबे आपल्याकडे आहे.
हां, एक लोंबी वेगळी आहे बघा ही.
हं ती पण देशीच आहे, वेगळी जात आहे.
आता ही चुकून ही दिशीच आहे, पण चुकून किती फरक आहे बघा उत्पन्नात, किती फरक आहे. लोकांना वाटतं एवढा महाग का, हे उत्पन्नातला फरक आहे. ह्याचं उत्पन्न कमी आहे, ह्याचं उत्पन्न जास्त आहे. आता हे चुकून एखादं बी पडलेलं आहे, त्याचं उगवून आलेलं आहे. हे असा फरक आहे देशीमध्ये आणि हायब्रीडमध्ये. हायब्रीड म्हणजे दोन तीन पटीनं उत्पन्न जास्त निघतं, देशीमध्ये उत्पन्न कमी निघतं. पहिली लोकं देशी खायची आणि निरोगी राहायची.
त्यांना आजार होत नव्हतं कसलं. देशीमध्ये रोगप्रतिकारशक्ती जबरदस्त असते, हायब्रीडमध्ये रोगप्रतिकारशक्ती नसते. जसं आपण अन्न खाईल तसं आपलं शरीर तयार होणार. त्याच्यामुळं देशी खावा, निरोगी राहावा. देशी खाल्ल्यानं तुमच्या रोग काय म्हणतात त्याला, तुमचं सगळं सगळं तुमचं नर्वस सिस्टीम, तुमचं च पाचनक्रिया, तुमचं मेटाबॉलिझम ज्याला म्हणायचं इंग्रजीमध्ये, ही सगळं व्यवस्थित राहणार आहे. आणि हायब्रीड खाल्ल्यानं तुमचं मेटाबॉलिझम बिघडणार, म्हणजे तुमचं पाचन बिघडणार. पाचन बिघडल्यामुळं पचनासंबंधी पुढचं जे इतर आजार आहेत ते इतर आजार तुम्हाला होणार. आता याच्या मागे लय बोलायचं म्हणल्यावर लय वेळ लागतो. तर ह्याला म्हणायचं देशी. जेवढं लहान आहे शेळी थोडं दूध देते, पण शेळीसारखं दूध कुठलंच नाही. शेळी बा हा बंदिस्त शेळीचा विषय नाही, विषय रानात चरणाऱ्या शेळ्यांचा आहे.
बंदिस्त शेळीचं नाही हा,
शेळीसारखं दूध कशाचंच नाही. शेळीचं दूध जर खाल्लं तर रोगी माणूससुद्धा नीट होतो. देशी गाईचं दूध, देशी गाईचं दूध ही शेळीच्या नंतर देशी गाईचा नंबर येतो. देशी गाईचं दूध सुद्धा चांगलं आहे. त्याच्यानंतर म्हशीचा नंबर येतो आणि त्याच्यानंतर म्हणजे एकदम नि हा देशीच म्हशी पाहिजे त्या, म्हणजे आपल्या भागातल्या म्हशी त्याला म्हणायचं देशी म्हशी.
म्हशीचं पण देशी म्हशी पाहिजेत.
पंढरपुरी जात आहे, गवळी गवळाव जात आहे, ह्या ज्या जाती आहेत ह्या जाती आपल्या भागातल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे जरशाचं दूधच पिऊ नका. का पिऊ नका मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो. जरशाचं दूध का पिऊ नका, त्या जरशांचं दूध वाढायसाठी दूध वाढायसाठी त्यांच्या शरीरामध्ये बदल केलेला आहे. आणि लक्षात राहू द्या, कॅन्सरचा एकच नियम आहे, अनियमित आणि अनैसर्गिक पेशींची वाढ. अनैसर्गिकपणे जी पेशींची वाढ होती म्हणजे भरपूर, ज्याला म्हणायचं भरपूर, भरपूरसाठी वाढ होणं त्यालाच कॅन्सर म्हणायचं. कॅन्सरच्या गाठी तयार होते त्या. आता ह्या जरशांना बूस्टर दिलेलं जाते, तर बघा दूध वाढीसाठी कॅल्शियमचा डोस द्या, दूध वाढीसाठी हे द्या, पेशी उत्तेजित करायसाठी हे द्या, ते द्या, हे द्या. त्याच्यामुळं ती त्यांचं दूध तयार होतं आणि त्यांचं दूध जे तसं तयार होतं ते खाल्ल्यावर आपल्याला सुद्धा तसंच होणार. त्याच्यामुळं शक्यतो कॅन्सरचं प्रमाण ही हायब्रीड जी जाती आहे त्या ह्या जाती आणि त्याच्या पाठोपाठ केमिकल म्हणजे पेस्टिसाइड्स आणि त्याच्या पाठीमागं ही अशा ही ह्याच्यामुळं ही रोगांचं प्रमाण वाढायला लागले. पहिलं बी रोग होतं, असं नाही की पहिला कॅन्सर नव्हता, होता की, पण लाखातनं कोट्यातनं एखाद्या माणसाला व्हायचा. आता त्याचं प्रमाण हजार लोकांमध्ये एखादा कॅन्सर व्हायला चालू झालेला आहे, किडन्या खराब व्हायला चालू झालेला आहे, लिव्हर खराब व्हायला चालू झालेला आहे. ही जाणून घेणं लय गरजेचं आहे. त्याच्यामुळं देशी आणि ही देशी आहे, एकदम थोडं पिकणार ही. ही लोंबी तुम्ही बघितली, एकदम थोडं पिकणार आहे. पण ह्याच्यामध्ये ना सगळं जे तंत्र आहे ना, टेक्निक जे आहे, जे तुमचं तंत्र की बाबा सावकाश, आणि ह्याला चार महिने लागते ह्या गव्हाला. किती? चार महिने. तसा हायब्रिड गहू तुमचा दोन तीन महिन्यात, अडीच तीन महिन्यात तर येणार, तीन महिन्यात येणार कापायला. ह्याला एक महिना उशीर लागतो. ही सगळ्याच्या आधी काप, हां सगळ्यांच्या हां सगळ्यांच्या आधी पेरलेला ही गहू आहे, आता सगळ्यांबरोबर कापायला आला.
सगळ्यांना माहिती आहे आपण दिवाळीत खुरपणी चालू केली, दिवाळीत कोणीच पेरलं नव्हतं.
म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे ह्याला वेळ जातो आणि जितका वेळ तुम्ही एखाद्या गोष्टीला द्याल तितकं ती चांगली होणार. त्याच्यामुळं ह्याचं जी अणु अणु जे अणू आहेत ह्याच्यातले जे रेणू आहेत का, हे एकदम शुद्धता, शुद्धतेचं प्रतीक आहे. म्हणजे तुम्हाला आता मला सांगायला माझ्याकडे शब्द नाहीत की एखादी गोष्ट बनवायला बनवायला म्हणजे फिल्टर्स समजा फिल्टर, एखादी गोष्ट मातीतनं डायरेक्ट धान्यात रूपांतर करायला जी फिल्टर असतात का, ते फिल्टर ह्याच्यामध्ये जास्त आहेत, त्याच्यामुळं हे थोडंच तयार झालेलं आहे. पण हायब्रिडचं तसं नाही, हायब्रिडचं हाय असं उचलणार आणि डायरेक्ट लोंब्या तयार करणार, त्याच्यामुळं त्यात फिल्टरचं जे प्रमाण आहे ते कमी आहे आणि त्याच्यामुळं शुद्धता ह्याच्यात जशी आहे तशी त्याच्यात नाही. आता तुम्ही म्हणचाल धान्यात कसली शुद्धता, अहो लय फरक आहे. हायब्रिड बियाणामध्येच फरक आहे. हायब्रिड बियाणं ही फक्त पोट भरायसाठी केलेलं आहे. हायब्रिड बियाणं ही फक्त वाढत्या लोकसंख्येचं पोट भरायसाठी बनवलेलं आहे. पण हे देशी बियाणं उत्पत्ती म्हणजे तुमच्यात उत्पत्ती क्षमता, आता बघा लोकांमध्ये नपुसकता किंवा महिलांमध्ये वांझपणाचं प्रमाण जास्त झालेलं आहे, त्याचं कारण पण हेच आहे. हां, तसं देशी खाल्ल्यानं ह्यांचं जी बी आहे ही शंभर टक्के उगवणार, एक ना एक बी उगवणार. हायब्रिडमध्ये उगवण शक्ती कमी असते. हायब्रिडमध्ये फक्त काय असतं, हायब्रिडमध्ये आकारमान फक्त वाढलेलं असतं, लोकांची वजनं वाढायला लागली. तसं देशी खाऊन लोकांची वजनं कधी वाढणार नाही. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त असते. हायब्रिडमध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त नसते. हायब्रिड जर खाल्लं तर तुमची रोगप्रतिकारशक्ती कमीच राहणार, तुम्हाला दवाखान्यात जावंच लागणार. तसं पहिली माणसं अंगावर दुखणी काढायची, कुडकुडायची, ताप यायचा त्यांना बी, पण त्यातनं ती बाजूला निघायची. आजकाल तशी सहनशक्ती कुणात राहिली बी नाही आणि तसं कोणी बाजूला निघत नाही. माणूस जर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर नाही बघितलं तर माणूस कदाचित मर मरून सुद्धा जाईल. दवाखान्यात जावा बरं का, माझ्या बोलण्यावर ही काही तसं घेऊ नका. पण पहिली माणसं आजारी पडायची आणि त्यांची ती नीट पण व्हायची, कारण की त्यांच्यामध्ये त्या पांढऱ्या पेशी तशा काम करायच्या. कशामुळं? ही देशी खाल्ल्यामुळं. आता देशी काय राहिलं नाही. देशी पोटात घालायचा प्रयत्न करा तुम्ही, मला असं म्हणायचं फक्त बस.